नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदाच तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे,
हो.
नेमका कसा अनुभव आहे?
नमस्कार, मी संजय चंद्रकांत गोताड, वार्ड क्रमांक सहा. तुम्ही विचारल्या या प्रश्नाबद्दल मी गेले दहा बारा वर्ष मी या शंकरवाडीमध्ये सामाजिक काम करतोय आणि अनुभव सांगायचं म्हटलात म्हणजे दोन हजार कोरोनापासून तर पुरापासून आम्ही कोरोनामध्ये किट किट वाटप केलेलं आहे, मास्क वाटप केलेलं आहे. पुरामधून एक आरोग्य शिबिर लोकांना चांगल्या पद्धतीने आज ह्या वार्ड क्रमामध्ये चांगल्या पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आमचे वरिष्ठ नेत्यांनी आमची दखल घेतली आहे, त्याच्यामुळे आमचं नाव शंकरवाडी मुरादपूरमध्ये आघाडी होतं. त्याचप्रमाणे आम्हाला पक्षाने आणि वरिष्ठांनी आम्हाला ए बी फॉर्म देऊन आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे स्थानिक ग्राम ग्रामस्थ मुरादपूर शंकरवाडीतले सर्वांना एक आपुलकी आहे. युवा नेतृत्व आज चांगल्या पद्धतीने समाजकार्य करत आहे. आता एक बाळासाहेबांचं ब्रीदवाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, अशा पद्धतीने आम्ही गेले दहा बारा वर्ष मी करत आहे. त्याचप्रमाणे आज मुरादपूर मुरादपूर शंकरवाडी आज मोहल्ल्यापर्यंत संजय गोताडचं नाव हे चांगल्या पद्धतीने आहे. हा विश्वास नेत्याने आम्हाला दिलेला आहे, त्यांचा विश्वास मी आज सार्थ करत आहे. ग्रामस्थांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला सपोर्ट करत आहेत आणि आम्हाला चांगली साथ मिळत आहे. युवा नेतृत्व मिळाल्यामुळे एक उत्साहाचं वातावरण चांगल्या पद्धतीने आहे आणि हा युवा नेतृत्व आज लोकांमध्ये एक उत्साह म्हणजे एक किती नेते आले तरी काय त्याचा फरक पडणार नाही. आणि आम्ही मी वार्ड क्रमांक फक्त सिंगल संजय गोताड उद्धव बाळासाहेब ठाकरे फक्त मी उभा आहे. आमच्या ह्याच्यात एक आम्ही लेडीज दिलेली नाही, कारण की आजपर्यंत इतिहास वीस पंचवीस वर्षाचा आहे की थोडंसं राजकारण वेगळ्या पद्धतीने जातीचं राजकारण केलं जातं. त्याच्याप्रमाणे आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलं की संजय तुम्हीच तुमच्या माध्यमातून तुम्हीच लढायचं, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करायचं, आमचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे.
संजयजी, आता बऱ्याच वर्षानंतर चिपळूण नगर परिषदेची निवडणूक लागते, या मधल्या काळामध्ये प्रभागात नेमक्या कोणत्या समस्या झाल्या?
आता शंकरवाडी म्हण म्हटलात तर गेले दहा बारा वर्षाचं एक गटाराचं काम तसंच आमच्या चौकामध्ये थांबलेलं आहे. त्याचप्रमाणे एक दोन वर्षापूर्वी धामणस घर ते आवटे घरापर्यंत एक शासनाच्या माध्यमातून नगरपालिकेच्या म्हणजे नोटीस न देता लोकांना न विश्वासात घेता ते अनधिकृत बांधकाम तोडण्यात आले, ते तशान तसं आज आज शंकरवाडीमध्ये आहे. त्याचप्रमाणे मुरादपूरकडनं आज तुम्ही बघ पाहिलं तर गटाराची अवस्था म्हणजे आरोग्याची अवस्था तुम्ही म्हणजे मी सांगण्यापेक्षा स्थानिकांनी पण आहे. दुसरी गोष्ट सुर्वे चौक ते अमय अपार्टमेंटच्या रस्त्याची अवस्था, आज आमच्याकडे जवळ रेल्वे स्टेशन आहे, म्हणजे आज आमच्याकडनं विकास कामाचा खूप कमी प्रमाणात देखलं जातं. आज शंकरवाडी किंवा मुरादवाडी म्हटलं गा गाव म्हटलं जातं. त्याचप्रमाणे एक शहरामध्ये एक गाव आहे, चांगल्या पद्धतीने लोक इथे राहतात. एक नवीन वसाहतमध्ये आमचे लोक राहतात. एक शिक्षक कॉलनी आहे, त्याच्यामुळे विकास हा असा लोकांमध्ये नाहीच आहे आणि गेले वीस पंचवीस वर्ष विकास झालेलाच नाही जास्त प्रमाणे. आज रस्त्याचं रुंदीकरण झालेलं नाही. एखादी एस टी जर म्हटलं, एखादा ॲम्ब्युलन्स म्हटलं तर शंकरवाडी येऊ शकत नाही. आज पुराच्या माध्यमातून प्रतापराव शिंदे यांनी ज्यावेळी चांगल्या पद्धतीने मोठ्या पद्धतीने काम केलं, त्यांनी ज्यावेळी जे सी बी आणताना त्यांना जे अडथळा झाला, त्या पुराचा चिखल टोटली बाहेर काढत असताना आणि मुरादपूर जात असताना खरोखर एक कठीण पद्धत एक एखादाही आम्हाला एक खूप त्या सहकार्य मिळालं. अशा पद्धतीने एक मुरादपुरात मग मोहल्ल्यापर्यंत गेलात ना तशान तसं आहे. थोडंसं राजकारण वेगळ्या पद्धतीने निवडून येतात, कोण लक्ष घालत नाही. पण ग्रामस्थ मुरादपूर शंकरवाडी किंवा खराब मिठागिरी मोहल्ल्यापर्यंत खरोखर आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरेला अनुकूल आणि चांगल्या पद्धतीने सहकार्य सर्वांचं आम्हाला आहे.
तुमच्या जाहीरनाम्यामध्ये कोणत्या विकास कामांची नोंद आहे?
आमच्या जाहीर ग्रामस्थांच्या विश्वासात घेतलेली कामं ग्रामस्थांना आम्ही विश्वासात घेणार. आज आमच्याकडे बालवाडी नाही आहे, आज आमच्याकडे गटार समस्या, आरोग्य, इतर गोष्टी बहु सांगायला गेलं तर भरपूर काही आहे. जिम नाही आहे युवा पिढीसाठी. आज म्हटलं तर शंकरवाडी मुरादपूर नाही तर चार तीन ते चारशे मुलं आहेत. क्रीडा क्षेत्रामध्ये पण एक कबड्डी संघ पण आमच्या जन्मशावा मंडळाचे कबड्डी संघ आहे, तो चांगल्या पद्धतीने खेळतो. आज क्रीडा म्हटलं आमच्या वाडीमध्ये चार क्रिकेट स्पर्धा संघ आहेत, म्हणजे वास्टेट असू दे, प्रशांत नाईन असू दे, तेजस नाईन असू दे, त्याच्यानंतर साई नाईन असू दे, असे भरपूर म्हणजे बघायला गेलं तर इथं उत्सवाचं वातावरण युवामध्ये, ते उत्सव वातावरण आम्हाला आज चांगल्या पद्धतीने सहकार्य करते, आम्हाला मार्ग मार्गदर्शन. युवा पिढीला आज नेतृत्व संजय गोताड म्हणून हे त्यांना पाहिजे आणि भविष्यामध्ये त्यांना माहिती आहे की हा संजय गोताड फसवणार माणूस नाही, लोकांचं काम करणारा माणूस आहे. त्यांना आणि त्यांना गेले पा एक सात आठ वर्ष त्यांनी पाहिलं माझ्याकडनं, लोकांना मान सन्मान, सुखदुःखात जाणं, लोकांचा आशीर्वाद घेणं, लोकांचे संवाद साधणं, अरे रात्री रात्री बारा एक वाजता तीन वाजता काय त्यांची पोलीस स्टेशनचे असेल, असे अनेक प्रश्न आज ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे लोकांमध्ये गैरसमज कुठला नाही, नेत्यांचा आशीर्वाद आहे. तर आज बघायला गेलं तर की शहरामध्ये थोडंसं वेगळं वातावरण आहे, पण तसं आमच्याकडे नाही. नेते शेवटी स्थानिक निवडून असल्यामुळे लोकांना एक हे असे आहे की नेत्यांची भांडणं नेहमी असतात, आमदार किंवा असं खासदार असं तेव्हा एक वरिष्ठ नेता आहे. आज उद्धव उद्धवजींचा आशीर्वाद आमच्या माझ्या पाठीशी आहे. आज आदित्य युवा नेते आहेत त्यांचा पाठीशी आहे आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादानुसार आम्ही गेले बा दहा पंधरा वर्ष काम करतोय. त्याच्यामुळे असं वातावरण असं काय वाटत नाही. विजय हा बोलू शकत नाही, पण विजय शंभर टक्के आपला आहे. आणि हिंदू हिंदुत्व म्हटलं तर आज इथे हिंदूंचे आमचे तेरा चौदाशे मत आहेत. आता मुस्लिम एक साडेसातशे मत आहेत, पण मुस्लिम पण आज कंटाळले अक्षरशः, कारण त्यांना काय वाटतं आमच्या जातीचं राज करून आमचं कुठं खर्च बनवत आहे. निवडणुकीला सामोरे जात असताना येणारा एक हिंदू असो किंवा मुस्लिम असतो तो आपला असतो. आज त्यांच्याकडून प्रतिसाद आपल्याला मिळाला आहे. ते अक्षरशः कंटाळलेत की ही निवडणूक आली की जातीचं राज आम्ही करत नाही. आम्हाला सर्वसामान्य एक बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की आपण जातीचं राज करत नाही, आपण आपण सगळ्यांना घेऊन जाणारी ही बा एक शिवसेना आहे आणि ती बाळासाहेबांची शिवसेना ही आज आज आम्हाला ते आशीर्वाद मिळतं. एक जुने शिवसैनिक जे आहेत सत्तर ऐंशी वर्षाचे लोक खूप चांगल्या पद्धतीने उद्धव ठाकरेंना साथ देण्याचे आणि मशाल या चिन्हावर नाही म्हटलं तरी एक रेकॉर्डवल या शहरामध्ये असं मला वातावरण वाटतं आणि आज विश्वास वाटतो आणि लोकांच्या आशीर्वादामुळे मला आणि विजयाच्या दृष्टीनं मला काय अशी चिंता वाटत नाही.
संजयजी, शिवसेनेमध्ये फूट पडून आता दोन अडीच वर्ष झालेली आहेत. त्याच्यानंतर दोन गट झाल्यानंतर चिपळूण नगरपालिकेची पहिल्यांदाच निवडणूक लागते.
बरोबर
तुम्ही उद्धव ठाकरे पक्षाकडून आहात, उबाठाकडून उभे आहात आणि तुमच्या विरोधात शिंदे गटाचा माणूस उभा आहे.
बरोबर.
याचा तो म्हणजे मतदारांकडून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळेल?
आज स्थानिकांचं पाहिलं ना, एक शिवसैनिक, जुना शिवसैनिक, त्यांना एक कडवट शिवसैनिक, एक कडवट शिवसैनिक, सच्चा शिवसैनिक आज माझ्याकडे पाहिलं जातं. आज पक्षामध्ये गट झाले तरी ते जीव जुने शिवसैनिक किंवा युवा युवा शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. तुम्ही आज विचारलं की गेले अडीच वर्षे जो वातावरण झालेलं आहे, आज काही गटबाजी झालेली आहे पक्षामध्ये, त्याचा हा शंकरवाडी किंवा मुरादमध्ये काही फरक पडणार नाही. नेते येतात, नेते जातात, पण खालचा कार्यकर्ता प्रामाणिक काम करणार असल्यामुळे त्याच्या लोकांचा आशीर्वाद आहे. आज आमच्या शिंदे गटाचा उमेदवार पण आहे, त्याच्यासाठी मी खांद्याला खांदा घेऊन दोन हजार सोळा सोळामध्ये मी काम केलं, तोच आज आमच्या विरोधामध्ये. पण त्यांना पण कळून चुकलंय की सामाजिक काम करायचं असतं. एक एक बाळासाहेबांचं ब्रीद वाक्य त्यांनी जर मनात धरलं असतं तर आज त्यांची ही वेळ आली नसती की ऐंशी टक्के आपण फक्त समाजकारण, वीस टक्के राजकारण. पण आम्ही तसं थांबलेलो नाही. आज त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आज नाही मध्यात देखता फक्त संजय गोताड दिलं ह्या शंकरवाडीमधून. आज त्यांना थोडंसं आत्मविश्वास वाटत असेल की ते मतदान मी स्वतः घेतलं असेल, की आमच्या इथं पण स्थानिक पण आहेत त्यांना पण देखील वाटत असेल. आज आमचे दोन लोकांसाठी मी सामाजिक चांगल्या पद्धतीने दोन हजार सोळा काम केलं आणि त्याच्यानंतर जी फूट झाली त्या दोघांना पण मी स्वतः खांद्याला खांदा त्यांचं काम केलं, प्रामाणिक काम केलं. असं काय मला त्या गोष्टीतून वाटत नाही. त्यांचीच लोक उलट आम्हाला भेटतात. सकाळी बघितलं तर मला थोडासा उशीर झाला, तुम्ही माझ्यासाठी खूप एक तासभर काढला, तुम्हाला माझं मी माफी मागतो. आणि मला तुम्ही आज आज जे प्रश्न दिलेत त्याच्यामुळे मला काय ह्या पक्षांतराचं काय भीती वाटत नाही. आमचे नेते खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत. त्या प्रभागामधून मला आता खूप उत्साह आहे, लोकांचा आशीर्वाद आहे आणि मी नक्कीच निवडणुकीला उभा आहे आणि नक्कीच मला लोकांचा साथ आहे आणि मी शंभर टक्क्यानेच विजय माझा होणार आहे.